नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोलीतील पायी दिंडी रथाचे पूजन संपन्न. पट्टणकोडोली श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव पट्टणकोडोली ते पंढरपूर नवीन पालखी रथाचे पूजन माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते व आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. पट्टणकोडोली येथे पंढरपूर पायी दिंडीचे आयोजन गेल्या बारा वर्षापासून करण्यात येत आहे. यामध्ये दरवर्षी साधारणतः दोनशे पन्नास ते तीनशे लोक पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. ही पायी दिंडी अठ्ठावीस जून रोजी पंढरपूरसाठी प्रस्थान होणार आहे. यामध्ये चालू वर्षी पाच लाख रुपये खर्च करून नवीन पालखी बनवण्यात आली आहे. याचे पूजन आज झाले. यावेळी सरपंच अमोल बांदार, राणोजी पुजारी, प्रकाश काका पाटील, डॉक्टर कृष्णाजी मसूरकर, गोगा बांदार, धुळा डावरे, रायगोंडा डावरे, प्रमोद बोरगावे, लक्ष्मण पुजारी, डॉक्टर अमरसिंग राजपूत, सतीश पुजारी, संतोष शेळके व वारकरी उपस्थित होते. एस बी मराठी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.